जय भीम. पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतीय संविधानाचे निर्माते ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्वच बहुजन महापुरुषांचा संयुक्त जयंती महोत्सव सोहळा हा सोमवार दिनांक 14/4/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुरंदर तालुक्यातील तमाम आंबेडकरी प्रेमी असतील, शिवप्रेमी असतील, शाहू फुले आंबेडकर प्रेमी असतील व विविध महापुरुषांच्या विचाराचे पाईक असतील, या सर्वांना नम्र विनंती करतो की पहिल्यांदाच या ठिकाणी सर्व सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्या सर्वांनी एकत्रित येऊन या महापुरुषांचा जयंती सोहळा साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. मी या जयंती सोहळ्यामध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 5 असा 3 सत्रामध्ये कार्यक्रम होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये त्या ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले जातील, धार्मिक विधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर 11 ते 1 या कालावधीमध्ये प्रबोधन सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यानंतर दुपारी 1 ते 2 स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दुपारी 2 ते 5 या कालावधीमध्ये जल्लोष भीमगीतांचा या ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन केले. मी पुन्हा एकदा या तालुक्यातील तमाम नागरिकांना विनंती करतो की या जयंती उत्सव सोहळ्यास उपस्थित राहून आपण सर्वांनीच या महापुरुषांच्या विचाराचा त्या ठिकाणी त्यांचे विचार पेरण्याकरता व त्यांना अभिवादन करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये वेळेत उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
पुरंदर तालुका बहुजन <clears throat> महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या विद्यमानाने पुरंदर तालुक्यातील सर्व गोरगरीब जनता हे आंबेडकरांना मानते. त्यामुळे तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र बसून हा निर्णय पहिल्यांदा घेतलेला आहे. पुरंदर तालुक्यात एकनिष्ठा आंबेडकरांची जयंती साजरी करावी म्हणून सर्वांनी ह्यामध्ये सहभागी व्हावं ही मी पुरंदर तालुक्याच्या वतीने सगळ्यांना सांगतो आणि <clears throat> थांबतो. जय भीम.